15 एप्रिल पर्यंत 240 घरकुले वाटप करण्याचे नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांचे आवाहन. अधिक माहिती अशी की 17 फेब्रुवारी 2025 रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी जीर्णचाळी विकास सेलचे उत्तर महाराष्ट्रीय कार्याध्यक्ष दिलावरशाह कादरशाह यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. नंदुरबार शहरातील शासन योजनेनुसार 876 घरकुले सर्वे नंबर 414 व सर्वे नंबर 300 या ठिकाणी एकूण 876 घरकुले बांधण्यात आले होते. त्यापैकी 636 घरकुले वाटप करण्यात आले आहे. उर्वरित 240 घरकुले 5 वर्षापासून अद्याप वाटप करण्यात आलेली नाही. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र वळवी यांनी देखील आंदोलनाला पाठिंबा दर्शविला होता. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. त्या आंदोलनाची दखल नंदुरबार जिल्हाधिकारी डॉ.मिताली शेट्टी यांनी घेतली असून संबंधित अधिकाऱ्यांना 15 एप्रिलपर्यंत घरकुल वाटप करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी दत्तू पवार व मोठ्या संख्येने घरकुलाचे लाभार्थी उपस्थित होते.
नंदुरबार शहरातील गोरगरीब कुटुंबांना शासन योजनेनुसार घरकुल मिळावा म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. शासनाला यापुढेही आम्ही घरकुलची मागणी केली होती. त्यावेळेलाही शासनाने नंदुरबार शहरात 876 घरकुल बांधून दिलेले आहे. मात्र काही घरकुल वाटपाचे बाकी ठेवलेले आहे. जे 300 घर वाटप करण्याचे बाकी आहे ते 300 घर ताबडतोब शासनाने वाटप करावे आणि जे नवीन यादी शासन बनवत आहे 300 घर त्याच्यामधून निवड करून जे गरीब लोक आहे ते गरीब लोकांना त्वरित घरकुल वाटप करावा, या मागणीसाठी आज आम्ही धरणे आंदोलन करत बसलेलो आहे. शासनाने यापुढे घरकुलाची मागणी आणि 240 हे घर वाटप नाही केले तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.